नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश एम सूर्यकांत हे जे अपॉइंट झालेले आहेत यांच्याबद्दल तर माहिती घेणारच आहोत, परंतु परीक्षेमध्ये असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. यासोबतच त्या सरन्यायाधीशाच्या संदर्भात कलमे, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय या संदर्भात सुद्धा काही प्रश्न विचारले जातात. कधीकधी पहिले कोण शेवटचे कोण असंही विचारले जातात. ओके, त्यामुळे हे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तुमचा दोन ते तीन मार्कांचा यामध्ये कव्हरेज होणार आहे. तर जे काही विद्यार्थी पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे किंवा तलाठी भरती, नगर परिषद, महानगरपालिका अशा सर्व प्रकारच्या सरळ सेवा परीक्षांचा अभ्यास करताय त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तीन ते चार मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे, परंतु यामधून तुम्हाला नक्कीच काहीतरी मिळेल. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो की जे काही एम सूर्यकांत आहे यांची भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून नेमणूक झालेली आहे. तर या आधीचे बावन्नवे सरन्यायाधीश म्हणजे कोण आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. तर बावन्नवे सरन्यायाधीश होते ते जे काही बी आर गवई, ज्यांना भूषण आर गवई आपण ज्यांना म्हणतो. ठीक आहे, तर सरन्यायाधीश हे जे काही सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख असतात आणि उच्च न्यायालयाचे प्रमुख यांचीसुद्धा नेमणूक होत असते. तर नेमकं कोण नेमणूक करतं यांची ते आपण पाहूया. या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती म्हणजे पात्रता. सर्वात आधी पात्रता जाणून घेऊ. तर उच्च न्यायालयाची जी काही पात्रता असते याचा जे काही उल्लेख आहे तो कलम दोनशे सतरामध्ये आहे. ओके, आपल्याला माहिती आहे उच्च न्यायालयाचे कलम दोनशे चौदापासून स्टार्ट होतात. तर दोनशे सतरामध्ये याची पात्रता दिलेली आहे की न्यायाधीश किंवा मुख्य न्यायाधीश होण्यासाठी नेमकं तुमच्याकडे काय क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. यासोबत भारताच्या संविधानाचे जे काही कलम एकशे चोवीस आहे यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या जे काही न्यायाधीश सरन्यायाधीश यांच्या पात्रतेचे निकष दिलेले आहेत. आता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कसे असावेत? तर भारताचे नागरिक असावे, कमीत कमी पाच वर्ष उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलेले असावे किंवा कमीत कमी दहा वर्षे उच्च न्यायालयाचा वकील म्हणजेच ॲडव्होकेट म्हणून काम केलेले असावे. राष्ट्रपतींच्या मते तो उत्कृष्ट कायदेपंडित असावा. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणजेच त्यांची पात्रता आहे तो भारताचा नागरिक असावा, त्यांनी कमीत कमी दहा वर्षे न्यायिक पदावर काम केलेले असावे किंवा दहा वर्षे उच्च न्यायालयाचा वकील म्हणजेच ॲडव्होकेट म्हणून काम केलेले असावे. आता ही झाली पात्रता. पुढं आहे कार्यकाळ आणि निवृत्ती. तर सर्वोच्च न्यायालयाचे जे काही न्यायाधीश असतात यांची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत ते त्या पदावर राहू शकतात. तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे बासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत त्या पदावर राहू शकतात. नियुक्ती आणि बदली. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली ही कॉलेजियम प्रणाली आणि च्या शिफारसीनुसार करतात. कोण करतं? तर राष्ट्रपती करतात. त्यानंतर या न्यायाधीशांना त्यांच्या पदावरून हटवण्याची प्रक्रिया महा महाभियोग इम्पीचमेंट प्रक्रियेसारखीच असते आणि अत्यंत कठीण असते. ती संसदेद्वारे पार्लमेंटद्वारे पूर्ण केली जाते. यासोबतच आपल्याला माहिती पाहिजे की भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर न्यायमूर्ती एच के कानिया असं त्यांचं नाव होतं. त्यांची नियुक्ती ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आलेली होती आणि त्यांचं जे काही ठीक आहे. आता यानंतर पन्नासावे जे काही आपले सरन्यायाधीश होते ते डी वाय चंद्रचूड होते दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंत. त्यानंतर दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत एक्कावन्नावे सरन्यायाधीश होते, यांचं नाव होतं संजीव खन्ना. त्यानंतर बावन्नावे सरन्यायाधीश होते बी आर गवई म्हणजेच भूषण रामकृष्ण गवई आणि त्यांची नियुक्ती ही पंधरा मे ते दोन हजार दोन हजार पंचवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती. आणि सध्या आपले भारताचे जे काही सरन्यायाधीश आहे ते आहेत एम सूर्यकांत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. आपल्याला अजून एक गोष्ट माहिती पाहिजे, सरन्यायाधीश असतील तर त्यांची नेमणूक हे कोण करतं, तर हे राष्ट्रपती करतात सरन्यायाधीश. त्यानंतर उच्च न्यायालयाचे जे काही न्यायाधीश असतात त्यांची नेमणूक कोण करतं, तर त्यांची नेमणूक हे सुद्धा राष्ट्रपतीच करतात. उच्च न्यायालयाचे जे काही न्यायाधीश असतील किंवा सरन्यायाधीश असतील यांची नेमणूकसुद्धा राज्यपालाच्या सल्ल्याने, म्हणजे सल्ला म्हणजे फक्त एक तो व्यक्ती योग्य आहे का नाही किंवा राज्याचा प्रतिनिधी म्हणून सल्ला देण्यात येतो, परंतु त्यांची नेमणूक करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना आहे. परंतु फक्त तुमचे जे जिल्हा न्यायालय असतात, जिल्हा न्यायालयांची जे काही न्यायाधीश असतील त्यांची नेमणूक करण्याचा अधिकार हा राज्यपालाला आहे. या महत्त्वाच्या गोष्टी आहे, लक्षात ठेवा. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे, हे तुम्हाला कायम तुमच्या परीक्षेमध्ये विचारले जातात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा मला सांगा. मी त्या टॉपिकवर पूर्णपणे रिसर्च करून मग तो व्हिडिओ घेऊन येईल. Thank you thank you.